दहा महिन्यात कोंडवाडा विभागाने एक हजार चारशे सोळा जनावरांना पकडून या जनावरांच्या मालकांकडून सात लाख चौवेचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. या कारवाईमुळे रस्त्यावर मोकाट जनावरांचा वावर कमी झाला असल्याची माहिती प्रभारी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शाहेद शेख यांनी दिली आहे.
शहरात मोकाट जनावरांची समस्या मोठी आहे. अगोदरच रहदारीसाठी डोकेदुखी ठरत असताना त्यात मोकाट जनावरांचा त्रास वाढल्याचं दिसून आलं होतं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागाकडून एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत शहरातील रस्त्यावर मोकाट जनावर पकडण्यासाठी कारवाईची मोहीम राबविण्यात आली होती. शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरे फिरताना दिसतात, त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. मुख्य मार्ग आणि शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावर अगोदरच वर्दळीचं प्रमाण मोठं असल्याने मुख्य चौकात सकाळ संध्याकाळ वाहतुकीची कोंडी होण्याचे प्रकार होतात. त्यातच ही जनावरे रस्त्यावर चालतात. बऱ्याचदा रस्त्याच्या कडेला चौकात बसून असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. त्यांना टाळून जावे लागत असल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम जाणवत होता. त्यांना हटविणेही यावेळी मुश्किल होत होते. त्यामुळे शहरात कोणत्याही ठिकाणी गेल्यास हे जनावरे दिसून येत होते. मोकाट जनावरांचा प्रश्न याबाबत मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागाला दोन नवीन वाहन उपलब्ध करून दिले होते. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये एकशे एक मोठी जनावरे, तीन छोटे जनावरे पकडून कोंडवाड्यात जमा करण्यात आले होते आणि त्यांच्या मालकांकडून अठ्ठेचाळीस हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला होता. गेल्या दहा महिन्यात कोंडवाडा विभागाने एक हजार चारशे सोळा जनावरांना पकडून या जनावरांच्या मालकांकडून सात लाख चौवेचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दंड वसूल केला. या कारवाईमुळे शहरातील मोकाट जनावरे रस्त्यावरून गायब झाले असल्याचं दिसून येतंय.